श्रीराम समर्थ सव्वीस मे भगवंताचे स्मरण ही सद्बुद्धी परमेश्वर सर्व ठिकाणी भरलेला आहे सर्व विश्व व्यापून आहे मग त्याच्या अस्तित्वाची जाणीव प्रत्येकाला का होत नाही ज्याची भावना प्रगल्भ झाली असेल त्यालाच परमेश्वराचे अस्तित्व जाणवे इतरांना नाही म्हणून तशी भावना असणे जरूर आहे आणि ती उत्पन्न होण्यासाठी परमेश्वराच्या स्मरणाची आवश्यकता आहे मी नामस्मरण करतो असे जो म्हणतो तो माझ्यावर उपकार करतो असे मला वाटते कारण जी व्यक्ती नामस्मरण करते ती स्वतःचा उद्धार करून घेत असते म्हणजे पर्यायाने माझ्यावर उपकारच करीत असते बुद्धिवाद्यांना एक शंका अशी येते की परमेश्वर हा जर बुद्धिदाता आहे तर मग दुर्बुद्धी झाली तर तो दोष माणसाचा कसा म्हणता येईल याला उत्तर असे की बुद्धिदाता परमेश्वर आहे हे अगदी खरे पण त्या बुद्धीची सद्बुद्धी किंवा दुर्बुद्धी का होते हे पाहणे जरूर आहे प्रकाश काळोख हा दोहोलाही कारण सूर्यच असतो सूर्याचे अस्तित्व हे उजेडाला आणि नास्तित्व हे काळोखाला कारण आहे असे भगवंताचे स्मरण हे सद्बुद्धीला आणि विस्मरण हे दुर्बुद्धीला कारण आहे म्हणून बुद्धिदाता परमेश्वर हे जरी खरे असले तरीसुद्धा सद्बुद्धी वा दुर्बुद्धी ठेवणे हे मनुष्याच्या हातात आहे भगवंताचे स्मरण ठेवणे म्हणजे दुर्बुद्धी होणार नाही म्हणून नेहमी भगवंताच्या स्मरणात राहावे आणि त्याला उपाय म्हणजे नामस्मरण सर्व सोडून भगवंताच्या स्मरणात राहिले पाहिजे परंतु व्यवहार नीट करून त्यामध्ये भगवंताचे अनुसंधान ठेवणे हे त्याहीपेक्षा श्रेष्ठ होय भगवंताच्या कृपेने प्राप्त झालेला आजचा दिवस आपण त्याच्याकडेच लावणे जरूर आहे भगवंताचे अनुसंधान ठेवले म्हणजे दिवस त्याच्याकडे लागतो अशा रीतीने आजचा दिवस भगवंताच्या अनुसंधानात घालविला तर आपल्याला नित्य दिवाळीच आहे अनुसंधानात स्त्री पुरुष श्रीमंत गरीब हे भेद नाही इतर साधनांनी जे साधायचे ते नुसत्या अनुसंधानाने साधते हाच या योगाचा महिमा आहे इतर विषय मनात न येता एकाच विषयावर मन एकाग्र होणे याला अनुसंधान असे म्हणतात भगवंताचे अनुसंधान हेच खरे पुण्य होत आणि हीच आयुष्यात मिळविण्याची एकमेवी गोष्ट होत एक, एक भगवंताचे अनुसंधान ठेवा म्हणजे इतर सर्व गुण आपोआप मागे चालत येतील भगवंताला अनन्य भावे अशी प्रार्थना करावी की देवा प्रारब्धाने आलेले भोग येऊ देत पण तुझे अनुसंधान मात्र चुकू देऊ नको आजचे बोधवचन नाम व हो अनुसंधान चोवीस तास चालायला पाहिजे तेथे दुसरी एखादी गोष्ट वेळेवर न झाली तर त्याचा आग्रह नसावा जय जय रघुवीर समर्थ जानकी जीवन स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, जै राम, जै जै राम।